नमस्कार, मी Technician Shubhangi. R R बीने आत्ता नवीनच एक नोटिफिकेशन महत्त्वाचं आणलेलं आहे आणि ते कशा संदर्भात आहे, तर टेक्निशियनची एक्झाम आहे पुढच्या महिन्यामध्ये, डिसेंबरमध्ये, हे तुम्हाला माहीतच आहे. पण आपण सगळ्यात महत्त्वाची चूक काय करतो, फॉर्म भरला आणि आपण रिसीट, आपल्याला जे हॉल तिकीट येणार आहे त्याची वाट पाहत बसतो, परंतु आपला फॉर्म ॲक्सेप्ट केला आहे का, रिजेक्ट झाला आहे का, या संदर्भात आपण कोणतीही खबरदारी किंवा त्याची काळजी घेत नाही. त्याच्यामुळे बऱ्यापैकी या गोष्टी घडतात. आपण फॉर्म तर भरतो परंतु आपल्याला हॉल तिकीटच येत नाही. मग याची देखील जबाबदारी आपल्यावरच असणार आहे. जेव्हा फॉर्मचं मॉडिफिकेशन होतं तेव्हा देखील तुम्हाला या संदर्भातच्या अपडेट्स मी दिलेल्या होत्या आणि आता तुम्हाला आणखी एक नोटिफिकेशन नवीन आलेलं आहे, तर ते या संदर्भात आहे की R R B technician दोन हजार चोवीससाठी तुम्ही जे अप्लाय केलेलं आहे यामध्ये ज्या देखील विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेलं आहे त्यांच्यासाठीच हे महत्त्वाचं स्टेटस रेल्वेने जाहीर केलेलं आहे. तर ॲप्लिकेशन स्टेटस आउट झालेलं आहे. तर काय या संदर्भात काय माहिती रेल्वेकडून आलेली आहे, काय ॲप्लिकेशन स्टेटस त्यांनी आउट केलेलं आहे, ईमेल एस एम एस तुम्हाला आलेले आहेत का आणि आपला फॉर्म रिजेक्ट तर झाला नाही ना, आणि तो कसं चेक करणार या संदर्भाचा आजचा हा खास व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि Technician Shubhangi चॅनलला सबस्क्राईब करा. च्या एक्झाम टेक्निशियन ग्रेड वन असू द्या किंवा ग्रेड थ्रीच्या असू द्या, डिसेंबर महिन्यामध्ये या एक्झाम आहेत आणि फॉर्मची चाळणी झालेली आहे. तर टेक्निशियन ग्रेड वनच्या ज्या एक्झ फॉर्म आहेत, तुम्ही जे टेक्निशियन ग्रेड वनसाठी जे फॉर्म भरलेले आहेत सिग्नल डिपार्टमेंटसाठीचे होते ते, तर यासाठीची फॉर्मची चाळणी संपलेली आहे आणि यामध्ये तुमचे फॉर्म प्रोव्हिजनली ॲक्सेप्ट केलेले आहेत की कंडिशन कंडिशनली ॲक्सेप्ट केलेले आहेत किंवा रिजेक्ट केलेले आहेत या संदर्भाचं तुम्हाला अपडेट इथे तुम्हाला समजणार आहे. यासाठी तुम्ही R R B पोर्टलवर जाऊन तुम्ही ही जी लिंक आहे ती ओपन करणार आहे आणि यामध्ये तुम्हाला काय समजणार आहे, तर तुमचं हे जे नोटिफिकेशन आहे यामध्ये त्यांनी हेच महत्त्वाचं सांगितलेलं आहे की तुम्ही R R B apply dot government in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट केलेला आहे, रिजेक्ट केलेला आहे हे तुम्ही पाहून घेणार आहात. तर यामध्ये महत्त्वाचं म्हणजे काय, आपण फॉर्म भरतो पण त्यानंतरची खबरदारी आपण घेत नाही, मॉडिफिकेशन करत नाही किंवा या पोर्टलवर जाऊन आपण आपले जे देखील अपडेट्स असतात आर आर बीने दिलेले ते आपण चेक करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हॉल तिकीट येत नाही. आपण फॉर्म भरतो परंतु आपण एक्झामलाच जाऊ शकत नाही. या सगळ्यात महत्त्वाच्या चुका आपण करतो आणि त्याच्यामुळे आपली एक्झामची अटेम्प्ट आपण देऊ शकत नाही. पण त्या संदर्भाचीच ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. तर नोटिफिकेशनमध्येच हे दिलेलं आहे की तुम्ही जे ॲप्लिकेशन केलेलं आहे ते तुमचं प्रोव्हिजनली ॲक्सेप्ट आहे का किंवा प्रोव्हिजनली ॲक्सेप्ट विथ कंडिशन्स, काही कंडिशन्स नी आर आर बीने तुमचं फॉर्म ॲक्सेप्ट केलेला आहे, म्हणजे काही कंडिशन्स ठेवलेले आहेत किंवा रिजेक्ट केलेला आहे. पण रिजेक्ट जर झाला असेल तर तिथे मात्र त्यांनी रिझन दिलेलं आहे आणि यामुळेच तुम्हाला समजणार आहे की काय कारणांमुळे तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर यामध्ये तुम्ही जर तुमचं ज्या जे देखील आर आर बीने तुम्हाला रिझन्स दिलेले आहेत, कारणं दिलेले आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही सॅटिस्फाईड नाही आहे, तुम्ही ती समाधानकारक तुमची कारणं नाही आहेत आणि तुमचा फॉर्म तुम्हाला वाटतंय की नाही माझा फॉर्म पूर्णपणे बरोबर आहे, तर तुम्ही हेल्प डेस्कमध्ये जाऊन तुम्ही आर आर बीकड आर आर बीला मदत मागू शकता आणि तुमचा फॉर्म पुन्हा ॲक्सेप्ट करण्यासाठीची प्रोसिजर तुम्ही करू शकता. ही महत्त्वाची इथे अपडेट असणार आहे. म्हणजे तुम्ही हेल्प डेस्कमधून आर आर बीकडे मदत मागू शकता आणि आमच्या फॉर्ममध्ये काही एक चुका नाही आहेत तर हे कसं काय झालं असं तुम्ही तिथे क्वेश्चन करू शकता आणि तुमचा फॉर्म ॲक्सेप्ट करण्यासाठीची प्रोसेस करू शकता. इथे तुम्हाला एस एम एस आणि ईमेल देखील कॅन्डिडेट्सला पाठवत आहे. जे देखील टेक्निशियन ग्रेड वनसाठी ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्यांच्यासाठीची ही अपडेट आहे. ग्रेड थ्रीसाठी अजून देखील फॉर्मची चाळणी संपलेली नाही आहे, कारण की ग्रेड थ्रीसाठी खूप जास्त फॉर्म आलेले आहेत आणि फॉर्म येऊन देखील लाखोंनी फॉर्म रिजेक्ट देखील होतात. त्यामुळे ही आपली खबरदारी आपण घेणं गरजेचं आहे की आपण फॉर्म भरला म्हणजे आपलं काम संपलं असं नाही, तर मॉडिफिकेशनच्या वेळी मॉडिफिकेशन करणं गरजेचं आहे आणि जेव्हा देखील अशा अपडेट्स येतात त्यानुसार आपला फॉर्म चेक करणं गरजेचं आहे. तर तुम्ही जेव्हा जेव्हा देखील R R B apply dot government in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही जेव्हा ही लिंक ओपन ओपन कराल तर तेव्हा तुम्हाला प्रकारचं इंटरफेस तुमच्यासमोर येईल. अशा प्रकारचं इंटरफेस तुमच्यासमोर येईल. इथे तुम्ही मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकणार आहात, पासवर्ड जो आहे तुमचा तो टाकणार आहात आणि लॉग इन करणार आहात. जर तुम्ही पासवर्ड विसरला असाल तर फॉरगेट पासवर्ड करून तुम्ही पुन्हा तुमचा पासवर्ड तयार करणार आहात. अशा प्रकारचा इंटरफेस आल्यानंतर लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तिथे तुमचे जे देखील तुम्ही फॉर्म भरलेले आहेत आर आर बीसाठी, आर आर बीचे एकाच अकाउंटवर तुम्ही बरेच फॉर्म भरलेले आहेत, म्हणजे ए एल पीचे असू द्या, टेक्निशियनचे असू द्या किंवा एन टी पी सीचे असू द्या, त्या सर्व फॉर्मची लिस्ट तुमच्यासमोर येईल. परंतु सगळ्या फॉर्ममध्ये जे देखील ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून जो वरती ऑप्शन आहे तिथे तुम्हाला फॉर्मच्या नावासमोर फक्त डॅश येईल. पण जे देखील टेक्निशियनचा फॉर्म ग्रेड वनसाठीचा जो आहे ऑप्शन, तर त्याच्यामध्ये तुम्हाला तिथे तुम्हाला स्टेटस चेक करायचा आहे की तिथे तुमचा ॲक्सेप्ट म्हणून आलेला आहे का, प्रोव्हिजनली ॲक्सेप्ट म्हणून आहे का किंवा ॲक्सेप्ट विथ कंडिशन्स आहे का.
किंवा रिजेक्ट म्हणून आहे का. आणि जर रिजेक्ट म्हणून असेल तर तिथे तुम्हाला समोर रिझन देखील दिलेलं असणार आहे आणि रिझन त्याच्यानंतर तुम्ही हेल्प डेस्कमध्ये जाऊन तुम्ही तिथे अप्लाय देखील करू शकता. तर अशा प्रकारचं तुम्ही स्टेटस चेक करणार आहात. याच्यानुसारच तुम्हाला जर फॉर्म तुमचा ॲक्सेप्ट केलेला असेल प्रोव्हिजनली तर तुम्हाला हॉल तिकीट येणार आहे, म्हणजे तुमचा कन्फर्म आहे की तुम्हाला तुम्ही एक्झामला तुम्ही जाऊ शकता. त्याच्यामुळे हे स्टेटस तुम्ही चेक करणं गरजेचं आहे. तर काही जणांना एस एम एस देखील आलेले असतील की तुमचा फॉर्म ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट केलेला आहे, म्हणजे आर आर बीकडून तुम्हाला अशा प्रकारचे एस एम एस आलेले असतील किंवा ईमेल देखील यायला चालू झालेलं असेल. परंतु ज्यांना देखील एस एम एस आलेला नाही आहे, ईमेल आलेला नाही आहे, त्यांनी मात्र या आर आर बीच्या पोर्टलमध्ये जाऊन हे चेक सर्व माहिती डिटेल्स चेक करणं फार गरजेचं आहे. आपलं ॲप्लिकेशन स्टेटस चेक करणं फार गरजेचं आहे. चला तर अशा प्रकारे तुम्हाला ही महत्त्वाची नोटिफिकेशन मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि यामधूनच तुम्ही तुमचं टेक्निशियन ग्रेड वन सिग्नलसाठीचं दे देखील ॲप्लिकेशन स्टेटस आहे ते तुम्ही चेक करणार आहात आणि यामधूनच तुम्हाला समजणार आहे की आपला फॉर्म रिजेक्ट झाला आहे, ॲक्सेप्ट झाला आहे, काय जे स्टेटस आहे ते समजणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Technician Shubhangi चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.